रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आजच न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
पंतप्रधान मोदी घराणेशाही नको म्हणतात, मग राणेंची घराणेशाही तुम्हाला चालते, उद्धव ठाकरे. एकनाथ खडसेंची मालमत्ता शासनाने ताब्यात घेतली, गिरीश महाजन. भारतीय दूतावासात पाकिस्तानासाठी हेरगिरी, भारतीय लष्कराची माहिती I S पुरवली. गुजरातमध्ये आक्षेपार्ह वक्तव्य, सुन्नी धर्मगुरूंना घाटकोपरमध्ये अटक. गोळीबार करणाऱ्या गणपत गायकवाडांच्या समर्थनार्थ कोर्टाबाहेर घोषणाबाजी. अकोल्यात गँगस्टर बिश्नोईच्या संपर्कातील टोळी जेरबंद. धुळ्यात मोठी कारवाई, तब्बल दोन कोटींचा मुद्देमाल जप्त. नवी मुंबईतील वाशी येथील बेकरीला अचानक लागली आग. एखाद्या घटनेमुळे महायुतीत फरक पडत नाही, चंद्रशेखर बावनकुळे. वडिलांकडचे नातेवाईक घेतले ही सरकारने मराठा समाजाची फसवणूक केली, हरिभाऊ राठोड. आपण वारकरी, आमचे वार एकमेकांवर वेगळे चालत असतात, छगन भुजबळ. पदावर बसलेल्या व्यक्तींनी अशी विधाने करू नये, नाना पटोले. आजही मी सांगतो, मी राजीनामा दिलेला जिवंत, मुख्यमंत्री निर्णय घेतील, छगन भुजबळ. एकत्र निवडणुकांना मुख्यमंत्र्यांचा पाठिंबा, समर्थनार्थ समितीला पत्र. ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाल्यावर दीड तासाने आमदारांनी केला गोळीबार. समान नागरी विधेयक मंत्रिमंडळाची मंजुरी, विधानसभेत उद्या येणार बिल. नागपूरमध्ये धावत्या रेल्वेत चढताना मृत्यू, कुटुंबाला आठ लाखांची मदत. नागपूरमध्ये पंतप्रधानांच्या बॅनरचे विद्रुपीकरण, कुणाल राऊतला अटक. प्रक्षोभक भाषण केल्याप्रकरणी मुफ्ती सलमान अझहरी यांना पोलिसांनी घेतलं ताब्यात. बारामतीत लॉजमध्ये महिलेचा खून, पती फरार. पुण्यातील आंतरराष्ट्रीय दर्जाचे विमानतळ करावेच लागेल, अजित पवार. पालघरमध्ये बंद घरात तीन फळ विक्रेत्यांचे मृतदेह कुजलेल्या अवस्थेत सापडल्याने एकच खळबळ. मालेगावाला भर दिवसा साडेसात लाखांची चोरी. नागपूरमध्ये दारूसाठी पैसे न दिल्याने मित्राला संपवले.